नमस्कार, शासनच्या युट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आताची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आली मोठ्या आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार फुल पगार रजा, शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपण सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चला, आजच्या अपडेट सहित समजून चला सुरू करूया. लोकसभा सार्वत्रिक निवडणुका 2024 करिता लोकसभा मतदारसंघातील मतदारांना मतदानाच्या दिवशी मतदान करण्यासाठी भर पगारी सुट्टी देण्याबाबत राज्य शासनाचे उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिजकर्म विभागाकडून दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्यातील 18 वर्षे नोंदणी झालेल्या सर्व नागरिकांना प्रत्येक निवडणुकीमध्ये मतदान करणे अपेक्षित आहे. तसेच सदरची बाब लक्षात घेता लोकप्रतिनिधी कायदा 1951च्या परिच्छेद 135 नुसार मतदानाच्या दिवशी सर्वसाधारणपणे मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क बजावता यावा याकरता भर पगारी सुट्टी देण्यात येते अथवा काही ठिकाणी कामाच्या तासात योग्य ती सवलत देण्यात येते. मात्र मागील काही निवडणुकीमध्ये असे दिसून आले आहे की काही संस्था तसेच आस्थापना त्यांच्या कामगारांना भर पगारी सुट्टी अथवा सवलत देत नाही. यामुळे मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क बजावण्यापासून वंचित राहावे लागते, जे आपल्या लोकशाहीसाठी अत्यंत घातक असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक 16/3/2024 रोजी प्रसिद्ध झालेल्या प्रसिद्ध पत्रकानुसार लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024चा कार्यक्रम जाहीर करण्यात आलेला आहे. सदर निवडणुकीचे मतदान दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी, दिनांक 16 एप्रिल, दिनांक 7 मे, दिनांक 13 मे आणि दिनांक 20 मे अशा 5 टप्प्यात होणार आहे. तसेच महाराष्ट्र राज्याच्या सीमेलगत असणाऱ्या जिल्ह्यामधील मतदारांना त्यांच्या मतदानाचा हक्क योग्य रीतीने बजावता यावा याकरिता त्यांना देखील मतदानाच्या दिवशी सुट्टी देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य तसेच राज्याच्या सीमेलगत भागातील होणाऱ्या मतदार क्षेत्रात मतदार असणाऱ्या कामगार, अधिकारी, कर्मचारी यांना मते कामानिमित्त निवडणूक होणाऱ्या क्षेत्राबाहेर कार्यरत असले तरी त्यांना निवडणुकीच्या दिवशी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी भर पगारी सुट्टी देण्यात येईल. तसेच सदरची सुट्टी उद्योग, ऊर्जा व कामगार विभाग अंतर्गत येणारे दुकान व इतर आस्थापना, निवासी हॉटेल, खाद्यगृह, अन्य नाट्यगृह, व्यापार, औद्योगिक उपक्रम किंवा इतर आस्थापना तसेच माहिती व तंत्रज्ञान कंपन्या, शॉपिंग सेंटर, मॉल्स, रिटेल्स यांना लागू असणार आहे. धन्यवाद.